14 एप्रिल रोजी इर्विन चौकाकडे जाणारे सर्व रस्ते राहणार बंद. डॉ. बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त शहर पोलीस विभागाने घेतला निर्णय. शहर पोलीस उपायुक्त कल्पना बारावकर यांनी केली अधिसूचना जारी. दरवर्षी 14 एप्रिल रोजी भारतरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात येते. यासाठी स्थानिक इर्विन चौकात असलेल्या डॉ. बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याच्या परिसरात अनुयायी आणि आंबेडकरी समाजबांधव मोठी गर्दी करून महामानवाला आदरांजली अर्पण करतात. याशिवाय इर्विन चौकात बौद्ध आणि आंबेडकरी विचारांशी संबंधित साहित्याची दुकानंही सजवली जातात. त्यामुळे 14 एप्रिल रोजी इर्विन चौकात वाहनांची ये-जा रोखण्यासाठी आणि वाहतूक व्यवस्था सुरळीत ठेवण्यासाठी शहर वाहतूक पोलीस विभागाने इर्विन चौकाकडे जाणारे सर्व रस्ते 14 एप्रिल रोजी पहाटे 5 ते मध्यरात्री 12 वाजेपर्यंत बंद ठेवण्याचा निर्णय घेतला आहे. या संदर्भात पोलीस उपायुक्त कल्पना बारावकर यांनी अधिसूचना जारी करून 14 एप्रिल रोजी सकाळी 5 ते मध्यरात्री 12 वाजेपर्यंत इर्विन चौक ते खापर्डे बगीचा, गर्ल्स हायस्कूल चौक ते इर्विन चौक, बाबा कॉर्नर ते इर्विन चौक, मर्क्युरी टी पॉईंट ते इर्विन चौक आणि इर्विन चौक ते मालवीय चौक दरम्यानचे रस्ते सर्व प्रकारच्या वाहनांसाठी बंद राहणार आहेत. त्यामुळे इर्विन चौकातून खापर्डे बगीचाकडे जाणारी वाहने ST स्टँडच्या मार्गाचा अवलंब करतील. गर्ल्स हायस्कूल चौकातून इर्विन चौकाकडे जाणारी वाहने पोलीस पेट्रोल पंप चौक किंवा बाबा कॉर्नरकडून विलासनगर रोडकडे वळतील. बाबा कॉर्नरकडून इर्विन चौकाकडे जाणारी वाहने लेखुमल चौक किंवा पोलीस पेट्रोल पंप मार्गे जातील. मर्क्युरी टी पॉईंट मार्गे रेल्वे स्टेशन चौकातून इर्विनच्या दिशेने येणारी वाहने रेल्वे स्टेशनकडून ST stand किंवा जयस्तंभ चौक, दीपक चौक, चौधरी चौक या मार्गाने जातील. याशिवाय मालवीय चौकाकडून इर्विन चौकाकडे येणारी वाहने जयस्तंभ चौक आणि रेल्वे स्टेशन चौकाचा वापर करतील. शवागार टी पॉईंट ते इर्विन चौक, वाहतूक कार्यालय ते इर्विन चौक आणि होली क्रॉस स्कूल ते इर्विन चौक यादरम्यान कोणतेही वाहन उभे करू दिले जाणार नाही, असेही या अधिसूचनेत म्हटले आहे. या माहितीसोबत या सूचनेचे पालन न करणाऱ्या वाहन चालकांवर मोटार वाहन कायदा 1988 आणि महाराष्ट्र पोलीस कायदा 1951 अन्वये कारवाई करण्यात येणार असल्याचेही सांगण्यात आले आहे. या संदर्भात अधिक माहिती देण्यासह DCP HQ Kalpana Baravkar यांनी दिली प्रतिक्रिया.
दरवर्षी 14 एप्रिल रोजी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. आपल्याकडेही अमरावती शहरमध्ये तितकाच उत्साह लोकांच्यामध्ये दिसून येतो आणि या दरम्यान इर्विन चौकामध्ये वाढलेली जी गर्दी असते किंवा जी प्रचंड वाहतूक असते, त्यामध्ये कुठल्याही प्रकारचा अडथळा येऊ नये, येणाऱ्या लोकांना कुठलाही त्रास होऊ नये, त्यामुळे आपण ट्रॅफिक डायव्हर्शन केलेलं आहे. आणि या ट्रॅफिक डायव्हर्शनचा जो प्लॅन आहे तो आपण प्रेस नोटमध्ये दिलेला आहे. आणि या व्यतिरिक्त आपण 14 एप्रिलला सकाळी पहाटे 5 वाजल्यापासून ते रात्री 12 वाजेपर्यंत या ठिकाणी इर्विन चौकात येणारे जे रोड आहेत ते आपण बंद केलेले आहेत. यामध्ये कुठल्याही प्रकारची वाहने या चौकामध्ये त्या दिवशी या काळामध्ये येणार नाहीत.